मस्त चटपटीत चना चाट आज आपण करणार आहोत. संध्याकाळच्या खाण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे, पौष्टिक आहे. याच्यात सगळंच आहे, कार्बोहायड्रेट आहेत, प्रोटीन्स आहेत, मिनरल्स आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक असा हा चना चाट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. कसा करायचा ते आज आपण बघूया. इथे ॲक्च्युली काय झालं की काल शूट करायचं होतं, पण काल काही कामानिमित्त आमचं शूट झालं नाही, त्यामुळे माझे <laughs> जे भिजवलेले चणे होते त्याला मोड आलेत. पण हरकत नाही, आज आपण मोड आलेल्या चण्याचं चाट बनवूया. हे जे हरभरे मिळतात किंवा चणे काय तुम्ही म्हणता, हे रात्रभर भिजत घालायचे आणि किमान एक 8 ते 9 तास तरी हे छान भिजले पाहिजेत आणि मग दुसऱ्या दिवशी आपण त्याचा चाट बनवू शकतो. तर आता हे मी कुकरला लावणार आहे. हे आपण घातलेत. आता याच्यामध्ये साधारण चणे भिजून वरती एक 2-3 इंच पाणी राहील एवढं पाणी घालायचं आहे. याच्यामध्येच मी घालते मीठ. तुम्हाला हवी असेल तर ह्याच्यामध्ये यावेळेला थोडीशी हळद घातली तरी चालेल. आणि आता आपण हे लावूया आणि याच्या 3 शिट्या घेऊया. इथे आता आपण एक मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी काळं मीठ, त्याच्यानंतर आपलं रेग्युलर मीठ, गरम मसाला, धणेपूड, जिरेपूड, तिखट आणि रंगासाठी काश्मीरी तिखट, हे सगळं घेतलंय. हे मिक्स करून घेऊया आणि याच्यात एक 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आपल्याला.
आपला एक मसाला तयार झाला आहे. आता पुढची कृती. आपला कुकर उघडला आहे. आपले चणे झालेत की नाही बघूया आपण. हे बघा, छान शिजले गेलेत चणे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी आत्ता आपल्याला नको आहे, त्यामुळे आपण हे गाळून घ्यायचं आहे. आता हे पाणी ना खूप पौष्टिक आहे. या पाण्यामधून तुम्ही एक छानसं सूप बनवू शकता किंवा याच्यातच थोडंसं नुसतं अगदी मीठ तर आहेच त्याच्यात, थोडीशी पाहिजे तर काळी मिरी पूड घालून नुसतं पण पिऊ शकता. खूप पौष्टिक असं हे पाणी आहे, हे टाकून देऊ नका. भाजी आमटीत तुम्ही वापरलं तरी चालेल. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवते मी. थोडंसं तेल घालून घेऊया फोडणीसाठी. जिरं घालतीये 1 चमचा, थोडंसं हिंग. गॅस बारीक केलाय. थोडंसं आपण हे परतून घेऊया. जिरं छान फुललं की आपण हा जो तयार केलेला मसाला होता तो मी घालते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण मसाल्यामध्ये पाणी का घातलं. आपण नुसतेच जर कोरडे मसाले घातले असते तर ते सगळे करपले असते. ते करपू नयेत म्हणून आपण त्याच्यात पाणी घातलं होतं. आता त्याच ह्याच्यात या बाउलला लागलेला जो मसाला होता परत थोडंसं पाणी घातले आणि तेही घालते मी. आणि आता हे परतून घेऊया. हे कितपत परतायचं आहे तर यातनं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण हे जे शिजवलेले चणे होते ते सगळे घालतोय. त्या मसाल्यांमध्ये हे चणे चांगले छानपैकी कोट झाले पाहिजेत.
आता ॲक्च्युली इथे आपले चणे शिजलेलेच आहेत, पण तो जो मसाला आहे सगळा तो व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे त्याला आणि त्याच्यामध्ये हे आपले चणे छान मुरले पाहिजेत. याच्यासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. पण झाकून ठेवण्याच्या आधी हे जे पाणी होतं चण्यातलं ते मी 2 ते 3 चमचे याच्यात घालणार आहे. परत सगळं मिक्स करून घेऊया आणि आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता इथे मी किसलेलं आलं घेतलेलं आहे, साधारण एखाद इंच मोठा होता तुकडा आल्याचा आणि तो मी किसून घेतलाय, तो घालते. छान मिक्स करून घेऊया आणि परत 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवू. आलं तुम्ही फोडणीत घातलं तरी चालतं, आत्ता वरून घातलं तरी चालेल. हे बघा, तुम्ही बघू शकता आता अजिबात खाली कुठेही पाणी नाही आहे. म्हणजेच आपण जो काही मसाला घातला होता सगळा तो पूर्णपणे या चण्यांना कोट झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपल्याला हे चणे पूर्णपणे गार करून द्यायचे आहेत. कुठलाही चाट करताना गरम पदार्थ वापरायचा नाही, शक्यतो गार वापरायचा. त्यामुळे आता आपण थोडा वेळ थांबूया. आता आपले हे चणे छान गार झालेले आहेत. आता याच्यामध्ये घालूया कांदा, त्याच्यानंतर काकडी घालतीये मी. काकडी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. टोमॅटो, त्याच्यानंतर खूप सारी कोथिंबीर, इथे एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे बारीक, ती घालते. थोडासा बटाटा उकडलेला आणि एक लिंबू, अर्धा लिंबू आहे.
आणि आपण घेतोय चाट मसाला. आणि आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या चण्यांना ऑलरेडी मसाला लावलेला आहे, त्यामुळे ह्याच्यात बाकी कुठलेही मसाले आत्ता मी घातले नाही आहेत, फक्त चाट मसाला घातला आहे. मस्तपैकी आपला चना चाट तयार आहे. आहे की नाही चटपटीत? खूप यमी लागतो, खूप छान होतो आणि मुख्य म्हणजे पौष्टिक आहे, मी सांगितलं तसं. त्यामुळे हा नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.